नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण एक प्रोडक्ट आणला होता. आपला प्लॉट थोडा पिवळा आणि करपा खूप आलेला होता शेतकरी मित्रांनो, भरपूर करप्यानं त्रस्त झालेला होतो. पण व करप्यासाठी नुसतं औषध फवारून चालणार नाही, तर एक मी प्रोडक्ट आणला शेतकरी मित्रांनो, धनलक्ष्मी मायक्रोरायझल बायो फर्टिलायझर जिनियस ॲग्रिकेमचं. तर मी जेव्हा प्रोडक्ट आणला शेतकरी मित्रांनो, त्यांनी मला डेडलाईन दिली होती पाच ते सहा दिवसामध्ये तुम्ही प्लॉटची क्वालिटी वगैरे बघू शकता. आणि एक आपण कसे शेतकरी मित्रांनो आता हे प्रोडक्टची रिव्ह्यू करणारच आहे, कारण की आपल्याला पण सांगायचं की तुम्हाला नेमका काय फरक पडला. तर मी तुम्हाला पाच ते सहा दिवसानंतर नक्की सांगेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाच ते सहा दिवसानंतर आपल्या प्लॉटची क्वालिटीमध्ये किती फरक पडला. तर मागच्या व्हिडिओमध्ये जो पाच ते सहा दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे ना हा, त्याच्यानंतर पाच ते सहा दिवसाचे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता नवीन पान निघलेलं आहे, क्वालिटी पान आहे बिलकुल, म्हणजे जो करपा वगैरे तो एकदम कमी केलेला आहे. कारण की वन साईड नुसतं स्प्रेनं कंट् कर कंट्रोल होत नसतो शेतकरी मित्रांनो करपा. आपल्याला खाली मुळ्या आपल्या कशा काम करतात त्याच्यावरती पण आपल्याला या गोष्टी बघाव्या लागतात. तर तुम्ही बघू शकता शेतकरी, नवीन पाने जे एकदम सुंदर निघालेलं आहे, खालचे पानं तुम्ही बघू शकता किती करपलेले ते, पण नवीन पानाची जी क्वालिटी ती एकदम जबरदस्त आलेली आहे. तर अशी रि प्रोडक्टची रिव्ह्यू आपण कंटिन्यूस करत राहणार शेतकरी मित्रांनो याच्यानंतर. आणि शेतकरी बांधव चांगल्या दर्जाचे प्रोडक्टच पोहोचवणार आहे आपण. आधी जे पूर्ण प्रोडक्ट आपण घरी वापरणार आणि मग शेतकऱ्यांना रिकमेंड करणार. आपला कोणत्याही मार्केटिंगचा हेतू नाही शेतकरी मित्रांनो, याच्या फक्त शेतकऱ्याचा जो खर्च आहे अद्रक पिकावरती तो कमी करण्याचा उद्देश फक्त आपल्या या प्रोडक्ट रिव्ह्यूमधून. आणि आपण ते शेतकऱ्यासाठी कंटिन्यूस करत राहणार. चांगले रिझल्ट आले तर चांगलंच सांगणार, वाईट रिझल्ट आले तर वाईटच सांगणार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी फक्त. धन्यवाद.